हॅलो, हाय, मी अंबर गणपुले. मी दुर्गा या मालिकेमध्ये अभिषेक मोहिते ही भूमिका साकारतोय आणि माझ्या कॅरेक्टरबद्दल सांगायचं झालं तर एक पॉलिटिकल बॅकग्राऊंडमधला मुलगा आहे, पण त्याला पॉलिटिक्समध्ये इंटरेस्ट नाही आहे आणि तो आर्टिस्ट आहे. कविता करणं आणि फोटोग्राफ्स काढणं हे त्याला खूप आवडतं आणि ते परस्यू करण्यासाठी तो घरातून बाहेर पडला आहे 18व्या वर्षी. आणि त्याचा एक सिम्पल फंडा आहे आयुष्य जगताना की जगा आणि जगू द्या. हे त्याचं आयुष्य जगत असताना एक दिवस दुर्गाशी त्याची ओळख होते, त्यांची मैत्री होते, प्रेम होतं आणि दुर्गा त्याच्या आयुष्यात आल्यावर कथेमध्ये ट्विस्ट अँड टर्न्स जसे येत राहतात त्यानुसार तो कसा रिॲक्ट होतो त्या सगळ्या सिच्युएशनला आणि दुर्गाला, याबद्दल माझं कॅरेक्टर आहे.
मॅडम, तुम्ही काय सांगा?
मी रुमानी खरे आणि मी या मालिकेत दुर्गा ही भूमिका निभावते. दुर्गा ही एका गरीब घरातनं आलेली मुलगी आहे आणि तिला एक पत्रकार, चांगली पत्रकार व्हायची स्वप्न आहेत तिची आणि अतिशय स्ट्रॉंग हेडेड, समाजामध्ये ज्या काही वाईट गोष्टी किंवा चुकीच्या गोष्टी घडतात त्याला वाचा फोडणं हे ती तिचं कर्तव्य मानणारी आहे. आणि अशा वेळेला तिला असं लक्षात येतं की एका व्यक्तीमुळे सगळ्या तिच्या घरी जे काही प्रॉब्लेम्स क्रिएट झाले ते त्या एका माणसाने क्रिएट केलेत आणि मग तेव्हा ती बदल्याच्या विचारांनी पेटून उठते आणि मग अशा वेळेला अभिषेकचं कॅरेक्टर तिच्या आयुष्यात येतं, आपसुकपणे ती त्याच्या प्रेमात पडते आणि मग काय गुंता होतो, ती सगळी गोष्ट म्हणजे दुर्गा.
तुम्ही दिलेली आहे प्रेम की प्रतिशोध, असं वाटतं मी जेव्हा ट्रेलर तुमचं हे बघितलं तर तुम्ही प्रतिशोध म्हणून आहे, तुम्ही प्रेम म्हणून आहे, तुम्ही त्याच्यामध्ये काय सांगणार?
दुर्गाच्या आयुष्यातला हाच सर्वात मोठा कॉन्फ्लिक्ट आहे व्हेरी फ्रँकली, कारण एकीकडे ती प्रेमही तितक्याच मनापासून आणि खरेपणाने त्या व्यक्तीवर करते आणि अनफॉर्च्युनेटली तिने लहानपणापासून इतकं बघितलंय, तिच्या आईची अशी अवस्था झाली आहे, तिच्या वडिलांची अशी अवस्था झाली आहे आणि या सगळ्यामुळे तिला ती गोष्ट जस्ट सोडून देणंही शक्य नाहीये. त्यामुळे ॲज अ कॅरेक्टर म्हणून ती तारेची कसरत तिची सुरू आहे की नक्की मी कुठल्या बाजूशी लॉयल राहू, मी माझ्या प्रेमासाठी घरच्यांचा आणि हे सगळं त्याग करू का माझ्या घरच्यांचा रिव्हेंज आपण म्हणू शकतो म्हणून माझा प्रेमाचा त्याग करू. सो या सगळ्या कॉन्फ्लिक्टमध्ये अडकलेली ती दुर्गा आहे.
तुम्ही काय सांगणार?
तुम्ही म्हणालात ते बरोबर आहे. माझं कॅरेक्टर बघून प्रेम आणि हिचं कॅरेक्टर बघून प्रतिशोध असं वाटतंय. सुरुवातीला ते आहे, पण there is a twist आणि कधी मी प्रतिशोध आणि ही प्रेम आणि अशा गोष्टी होतात हे जशी कथा पुढे जाईल तसं तुम्हाला लक्षात येईलच.
शूटिंग दरम्यानचा तुमचा कसा अनुभव होता तुमच्या दोघांचा किंवा एक दिग्दर्शकांचा आणि जसा बाउंडिंग कसा होता शूटिंग?
एकतर आमचे डिरेक्टर इतके प्रेमळ आहेत आणि इतके शांत स्वभावाचे आहेत की ते त्यांची समजवण्याची पण एक पद्धत आहे. ते खूप शांतपणे गोष्टी सांगतात आणि हे करतात. त्यामुळे आम्हाला सीन करताना असं कधी दडपण आलं नाही किंवा एखादी गोष्ट सजेस्ट करायची असेल की सर असं करून बघू का, असं करून बघू, तर he is always ready की तुला जे काय वाटतंय ते तू कर, बरोबर नसेल तर मी सांगतो तुला. या लेवलला जाऊन ते काम काढून घेतात आणि त्यामुळे आम्हाला ते कधी दडपण नव्हतं. एकमेकांबरोबर काम करताना सुद्धा from day one, scene one आम्ही जसा तो सुरुवात केली, वाचनाला सुरुवात केली, तेव्हा पण असं काही कम्फर्टनेस नाही असं कधी जाणवलं नाही आम्हाला. कम्फर्टनेस होता पहिल्या दिवसापासून, पहिल्या सीनपासून आणि तो आता उलट आता तो हळूहळू प्रोग्रेस होत गेला आणि आता खूपच इझी झालं आहे. म्हणजे तिला लक्षात येतं मला काय म्हणायचं आहे किंवा मला लक्षात येतं की तिला काय म्हणायचं आहे सीन करताना. सो तो कम्फर्टनेस आला आहे आता.
दुर्गा हे पात्र तुम्ही निवडताना तुम्ही कोणची म्हणजे तयारी केली होती या दुर्गासाठी?
दुर्गा माझ्यापेक्षा म्हणजे रुमानीपेक्षा खूप वेगळं कॅरेक्टर आहे. तिचे ड्रायव्हिंग पॉईंट्स खूप वेगळे आहेत, तिची बॅकग्राऊंड खूप वेगळी आहे. त्यामुळे त्या कॅरेक्टरच्या सायकीमध्ये जाऊन ते किती रिलेटेबल होतील किंवा ते कसं कन्व्हिन्सिंगली आणि ग्राउंड रियालिटी जपून पोर्ट्रे करता येईल याचा माझा प्रयत्न आहे सतत. मग त्याच्यामध्ये ती पत्रकार आहे, त्यामुळे त्या बाबतीचा रिसर्च असेल किंवा एखाद्या माणसाबाबतीत तिरस्कार वाटणं म्हणजे नक्की काय होणं किंवा ते कसं होत जातं या बाबतीत मग मी ते व्हिडिओज पाहिले सायकोलॉजिकल यावर त्यावर, असं खूप वर्किंग केलं. पण अगेन ते इतकं कॉम्प्लेक्स कॅरेक्टर आहे की तुम्ही किती वर्किंग करा ते तुम्हाला पर्सनली कमीच वाटतं. तर असं कॉम्प्लेक्स कॅरेक्टर करणंच खूप मजेची बाब आहे.
मालिकेमध्ये इतर सिनियर जे ऍक्टर आहेत त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगा?
कुठलीही मालिका किंवा कुठलाही प्रोजेक्ट जर चांगल्या प्रकारे लोकांसमोर तुम्हाला पुढे आणायचा असेल तर त्यासाठी जे ऑनस्क्रीन दिसतात ते सुद्धा आणि जे मागे पडद्यामागे काम करतात ते सुद्धा खूप मॅटर करतात. आणि फॉर्च्युनेटली आमच्या दोघांच्याही आम्हाला खूप चांगले सहकलाकार आणि खूप चांगले सगळे क्रू मिळालेला आहे. राईट फ्रॉम आमचे producer writer Sachin Darekar sir, Vishal sir आमचे डिरेक्टर किंवा प्रकाश सर आमचे क्रिएटिव्ह डिरेक्टर हे असतील, DOPs असतील किंवा मेकअप, कॉस्ट्युम सगळे डिपार्टमेंट्स आणि अर्थात राजू दादा, शिल्पाताई, वृंदाताई, स्तवन, नम्रता, हर्षला हे सगळेच इतके म्हणजे माणसं म्हणून सुद्धा इतकी छान आहेत ना की तुम्ही नुसतं बोलायला गेलात तरी खूप सहज गप्पा होतात, खूप सहज मैत्री होते. आणि मग जेव्हा वातावरण इतकं हसतं खेळतं असतं तुमच्या सेटवर तेव्हा मग ऑनस्क्रीन सुद्धा ते कुठेतरी रिफ्लेक्ट होतं असं मला वाटतं.
जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगा या नव्या दुर्गेबद्दल?
एक वेगळी गोष्ट मांडण्याचा प्रयत्न करतोय आम्ही आणि I hope ती गोष्ट तुम्हाला आवडेल आणि तुमचा सपोर्ट त्या गोष्टीला मिळेल. आणि ही गोष्ट जर तुम्हाला आवडली तर यासारख्या अजून कथा टेलिव्हिजनवर येतील असं मला वाटतं. सो तो सपोर्ट तुमचा गरजेचा आहे आणि तो प्लीज द्या. दुर्गा आज संध्याकाळी 7:30 वाजता कलर्स मराठीवर नक्की पहा आणि तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा. Thank you.
Thank you.